Acidity म्हणजेच आम्लपित्त. खरं तर ही ॲसिडिटी आणि स्ट्रेस यांचा एकमेकाशी खूप समांतर नातं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये ॲसिडिटीचा खूप त्रास वाढला आहे, कारण अवेळी जेवण, अवेळी झोप व खाण्यापिण्याच्या बदलत्या सवयी यामुळे ॲसिडिटीचं प्रमाण हे खूप वाढलं आहे. सर्रास आपण ऐकतो पित्त झालं, पित्ताची गोळी घेतली, त्यामुळे त्या दिवसापुरतं पित्त तर कमी होतं, पण जे वारंवार होणारं पित्त आहे अशासाठी होमिओपॅथिक उपचार हे मुळापासून ॲसिडिटी कमी करण्यासाठी असतात. म्हणूनच आज आपण ॲसिडिटी म्हणजे काय, ॲसिडिटी होण्यामागे काय कारणं असतात, ॲसिडिटीचे काही लक्षणं असतात व होमिओपॅथिक उपचाराने आपण आपली ॲसिडिटी कशी मुळापासून कमी करू शकतो या विषयावर बोलणार आहोत. तर नमस्कार, मी doctor Bharti, doctor Bharati homeopathic clinic या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वप्रथम ॲसिडिटी. ॲसिडिटी म्हणजे आपल्या जठरामध्ये म्हणजेच आपल्या पोटामध्ये पित्ताचे प्रमाण, ॲसिडचे प्रमाण वाढणे. आपल्या जठरामध्ये हायड्रोक्लोरिक नावाचं एक ॲसिड असतं, ते अन्न पचवण्याचं काम करतं. हायड्रोक्लोरिक ॲसिडचे काही कारणांमुळे त्याचं सिक्रिशन म्हणजे त्याचं तयार होण्याचं प्रमाण जर वाढलं तर त्याला ॲसिडिटी असे म्हणतात. आपल्या तोंडातील घास हा अन्ननलिकेतून जठराकडे जातो. अन्ननलिका जठराला ज्या ठिकाणी जोडली जाते तेथे एक वर्तुळाकार झडप असते. ती झडप आपल्या पोटातील अन्न पूर्णपणे जठरात गेल्यानंतर ती झडप पूर्णपणे बंद होते. पण वारंवार ॲसिडिटी होणाऱ्या पेशंटमध्ये किंवा पित्ताचा त्रास असलेल्या पेशंटमध्ये ही झडप काहीशी सैल होते. त्यामुळे काय होतं, जे आपल्या पोटातील ॲसिड जे आहे ते आपल्या अन्ननलिकेमार्गे आपल्या घशामध्ये येतं किंवा अन्ननलिकेत जळजळ होते, त्यालाच हार्टबर्न असे म्हणतात. तर या ॲसिडिटीचे काही लक्षणं असतात बरं. छातीत जळजळ होणे, तोंडात आंबट ढेकर येणे, तोंडातून किंवा श्वसनातून दुर्गंधी येणे, सतत उलटीसारखं मळमळ वाटणे, सतत डोकेदुखी असणे, चक्कर येणे, हातापायांची जळजळ होणे, सारखा विकनेस असल्यासारखा वाटणे, शौचास कधी कडक होणे किंवा अतिजुलाब होणे किंवा शौचास काळी देखील होऊ शकते, सततचा कोरडा खोकला देखील असू शकतो, सतत ढेकर येणं किंवा तोंडात कडवटपणा असणं किंवा लाळेचे अतिप्रमाण वाढणं, सतत उचकी लागणं किंवा पोट सतत जड असल्यासारखं, त्यामध्ये गॅस असल्यासारखं वाटणं, गिळण्यास त्रास होणं, अशी काही ॲसिडिटीची काही लक्षणं असतात. तर या ॲसिडिटी होण्यामागे काय कारणं असतील बरं? अतिलठ्ठपणा, वजन जास्त असणाऱ्या पेशंटमध्ये ॲसिडिटीचं प्रमाण हे जास्त असतं. नियमित धूम्रपान करणारे किंवा मिठाचे प्रमाण जर अन्नात जास्त असेल तरी देखील ॲसिडिटी ही जास्त असू शकते. कमी फायबरयुक्त आहाराचं सेवन करणे यामुळे देखील ॲसिडिटी होऊ शकते. काही केसेसमध्ये काहींना कॅफेनयुक्त पदार्थांची, चहा कॉफींची जास्त घेण्याची सवय असते किंवा 3 शिफ्टमध्ये ड्युटी असणारे काही व्यवसाय असतात, यामध्ये देखील ॲसिडिटीचे प्रमाण हे जास्त असते किंवा काहींना जेवल्यानंतर लगेच झोपण्याची सवय असते. अशा काही सवयींमुळे ॲसिडिटी ही होऊ शकते. तर या ॲसिडिटीवर होमिओपॅथीने आपण कसा उपचार करतो? गेल्या काही वर्षांमध्ये प्रॅक्टिसमध्ये मला असं जाणवतं आहे की ॲसिडिटीच्या केसेस खूप जास्त वाढल्या आहेत. यामध्ये बदलती जीवनशैली हा एक खूप महत्त्वाचा घटक आहे. तर होमिओपॅथिक उपचारामध्ये आपण सर्वप्रथम पेशंट आल्यानंतर पेशंटची डिटेल हिस्ट्री घेतो. यामध्ये त्या पेशंटची पर्सनॅलिटी कशी आहे, कामाचं स्वरूप कसं आहे, 3 शिफ्टमध्ये ड्युटी करावी लागते का, झोपण्याची सवय कशी आहे, परत सर्व जीवनशैलीचा अभ्यास करून सोबतच त्याची मानसिक स्थिती, स्ट्रेस रिलेटेड काही गोष्टी आहेत का, याचा सर्व बारकाईने अभ्यास करून आपण त्याला होमिओपॅथीची औषधे देतो. तर केस टेकिंगमध्ये असं जाणवतं की प्रत्येक ॲसिडिटीच्या केसेसमध्ये हे कारणं वेगवेगळी असतात. काहींना स्ट्रेस रिलेटेड ॲसिडिटी असते, काहींना ती खूप प्रकारची औषधं घेतल्यानंतर देखील ॲसिडिटी होते किंवा काही शिफ्ट ड्युटी असतात, 3 शिफ्टमध्ये काम करावे लागत असेल, रात्रीचं जागरण होत असेल, अशा केसेसमध्ये देखील ॲसिडिटीचे कारणंही वेगवेगळी असतात. तर होमिओपॅथीमध्ये काय केलं जातं, ही सर्व कारणं घेऊन त्यांच्या पर्सनॅलिटी वाईज त्यांना त्यांचं परफेक्ट सिलेक्टेड होमिओपॅथिक मेडिसिन दिलं जातं. अशा मेडिसिनमुळे त्यांची ॲसिडिटी ही कायमस्वरूपी कमी होण्यासाठी मदत होते. अशा तऱ्हेने ॲसिडिटी ही मुळापासून होमिओपॅथिक उपचारानेही पूर्णपणे कमी होऊ शकते. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.